Hello hi, welcome back to my YouTube channel. तर आज मी एकटी आहे. एकटी म्हणजे अथिराचे बाबा आहेत आणि मी आहे, पण अथिरा नाही आहे कारण ती गेली स्कूलमध्ये आणि आम्ही तिलाच आणायला जातोय. तिचा स्कूलचा सुटण्याचा टायमिंग झालेला आहे. गाडी धुवायला का नाही टाकलीत?
म्हणून टाकतो आता झालं.
तर गाडी आमची पूर्ण घाण झाली आहे, तुम्ही बघू शकता. काचांवरती पण डस्ट बरीच आहे, कारण आम्ही राहतो त्याच्या नाही, मला वाटलं आतून नाही. आम्ही राहतो तर बाजूला बाजूच्यांचं घराचं काम चालू आहे, त्यामुळे भरपूर अशी धूळ येते आणि गाडीवर बसते. तर त्यामुळे हे बघा, आपल्या माऊचे पाय पण दिसत आहेत काचेवरती. तर आता आम्ही अथिराला घेऊन युनिफॉर्म शिवायला जाणार आहोत. तिला माहिती नाहीये, आम्ही तिला घेऊन जाणार आहोत, कारण काही मुलं घालून येतात आणि कंपल्सरी पंधरा तारखेपासून आहे. तर मी तिला म्हटलं होतं की घेऊयात आपण थोड्या दिवसांनी. तर आज आम्ही जाणार आहोत तिला घेऊन, बघूया तिची रिॲक्शन काय असणार आहे. हो, तुला माहिती आहे आपण कुठे जातोय?
हम्म.
कुठे सांग.
घरी.
नाही सांगू मी कुठे जातोय?
हम्म.
तुझ्या युनिफॉर्म घ्यायला.
ये
खुश खुश झालास?
ए.
तर अथिराच्या फ्रेंड दोघी चालल्या तिथे बाईक वरती आणि दोघींनी पण सेम घातलेला ड्रेस आणि त्यांच्या मम्माने पण सेम घातलेला ड्रेस. तुला माहिती आहे, मम्माने पण सेम घातलेला त्यांनी.
नाही.
अरे हा, तुला दाखवते, थांब दाखवते.
नाही. माझ्यासाठी आण ना.
कोणाला?
असं तुला.
मम्माला?
हा.
चालेल, मग मम्माला पण आणते.
मग चांगला वाटेल.
चांगला वाटे.
हम्म.
बरं, गाडी खूप खराब आहे. बघ, माऊचे पाय पण इथे आहेत गाडीवरती, दिसतायत?
काय? कोणतं?
हे बघ, माऊ बसली होती ना वरती, तिचे पाय पण आहेत. त्यामुळे गाडीला हात कुठे लावू नकोस, ठीक आहे?
हम्म.
स्वच्छ नाहीये. हा, ते बघ, सेम सेम.
नाही.
अगं ते बघ, सेम सेम आहे. ते बघ, गुड्डूच्या आणि अथिराच्या मम्माने सेम सेम घातलंय.
नाही.
ह्या अथिराच्या फ्रेंड आहे दोघी पण बाईक वरती. तर जातोय आता आपण दापोलीमध्ये, कारण अथिराचा जो टेलर आहे जे आपल्याला ड्रेस शिवून देणार आहे ते दापोलीमध्ये आहेत. तर आपण बघूया जाऊन दापोलीमध्ये, आपल्या दापोलीमध्ये.
कोणत्या डावपुलीमध्ये? त्या तिकडच्या.
हा, तिकडच्या. ती बघ,
आता बघ. ती ती बघ, तिच्यासारखं सेम नाही.
सेम नाहीये.
नाही.
अरे सेम सेम होता.
तिथला ना, तिथला ना तुला तिच्यासारखं सेम नाही.
मला दिसला, पण त्या दोघींनी पण सेम सेम घातलेलं बेटा. त्याला काय म्हणतात माहिती का?
हम्म.
विनिंग. मी आणि सेजल काकी कशी करतो कधी कधी.
टिंकल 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 पण बोललो.
हा,
टिंकल वाला पण, टिंकल वाला हे होत, टिंकल वाला असं हे पाठवलेलं.
काय होतं? ओके.
टिंकल वाला बॉक्स पकडायचं.
आणि आज काय काय शिकवलं टीचरने?
A B C D E F G H I J K N M N P U R S U V T U V.
हम्म. T W.
मला एक येते आंबा दिसला कच्चावाला.
हो, कच्चावाला त्याला काय म्हणतात माहिती का?
हा कैरी
कैरी. कच्चावाला आंब्याला काय बोलतात?
आंबा कैरी
कैरी. पिक्कावाला आंबा असतो त्याला आंबा बोलतात.
आंबा
आंबा. आणि अजून काय शिकवलं टीचरने?
तो बघ आंबा.
टीचरने अजून काय शिकवलं?
ए बी सी तो बघ
हम्म. हे झालं, दुसरं अजून काय शिकवलं?
किती किती आहेत बघ.
गर्दी नाहीये. अजून काय शिकवलं सांग?
A B C D
A B C D झालं, अजून काय शिकवलं टीचरने?
F G. या दापोलीत का?
हम्म.
अच्छा.
हम्म.
हॅलो
हम्म.
थांबा दाडू थांबा.
कशासाठी?
आईस्क्रीम मावा मला आईस्क्रीम मावा मला आईस्क्रीम मावा.
सोनू. बरं, तिथे समोर डॉक्टर काकांचं घर आहे, तिथे जरा एकदा विचारूया आपण. काय झालं विजय?
Ice cream
ice cream ice cream बरीच धूळ आहे गाडीमध्ये. आणि हे बघा अथिराने आता कसे पाय लावले, हे कसे पाय लावले अथिराने. आता डॅडू ओरडणार. हात लावू नकोस सोनू, धुवायला टाका गाडी. माऊचे पाय बघ, आपल्या माऊचे पाय बघ कसे दिसतात गाडीवरती, ते बघ ना. केस खूपच वाढले. हे बघ एवढे झाले मम्मा, एवढे. हे बघ
इथपर्यंत यायला पाहिजे केस, इथपर्यंत तुझे ना तसे
कुठपर्यंत? अच्छा, मोठे हवेत तुला अजून. हे बघ तरी पण मोठेच झाले मम्मा, एवढे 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 झाले माझे. आता तू पुढे घेणार असे
नाही ते बघ तुझ्यासारखं बघ.
नाही येत. अच्छा, माझ्यासारखे हवेत, वाढणार तुझे पण पटापट पटापट. अहो हे बघा काय केले तुमच्या लेकीने, हे बघा, हे बघा काय केले.
का तिरा हे?
हे आपलं केळसकर नाका आणि तिथे एवन टेलर आहे, तिथे अथिराचं टेलर आहे, तिथेच युनिफॉर्म भेटतात अथिराच्या स्कूलचे.
आणि ते हे हे बघ मम्मा, हे बघ हनुमान जय.
हा, तर जाऊन बघूया, तुम्ही पण या आतमध्ये. इथे एवन टेलर.
मी पण मी पण मी पण मी पण पण
हा हा होय,
उतरतो.
चल उतरूया. हात पकड मम्माचा. ये.
ते बघ काय.
हम्म. बरोबर आहे. चला स्कूलमध्ये आता झालं. चल काढ. हे घ्या, हे घ्या तुमचं. चलो ये ये ये. अरे ये, हा चिमटेल सोनू. चल. अगं हे दरवाजा पकडलाय मी, ये लवकर, एसी चालू आहे त्यांची. अरे यार दीदी, हे घाल, हे घाल, सँडल घाल. अहो ती बघा चहा बिस्किट खायला दुकानात डायरेक्ट. हो कसे आंबा? ती बघ आंबा पण पैसे देते काकांना आणि चहा बिस्किट मागते. मस्त ना? गाडी घेऊन या. आहोत आम्ही. वडापाव खातीये. कशी खाते वडापाव सोनू? कशी खाते वडापाव? ए पुढे जाऊ नकोस दीदी. अथिराच्या बाबांनी तिकडे गाडी लावली आहे. आम्ही काय जात नाही कारण ऊन भरपूर आहे. हो ना बाबू, ऊन आहे ना?
ते बघ आंबा कसं झालं.
तिकडे गेली तो पण डॅडू आला. चल.
Very good, very.
ऑफिसमध्ये.
वेट वेट जागो.
मग चाललं घे मला.
चल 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 चल, गाड्या येतात. काय झालं बाबू, काय झालं?
का मला बिस्किट हवं.
इकडे बघ आणि बोल. टिफिन मध्ये ह्या मुलीला इडली दिली होती, एकही त्यातली खाल्ली नाही ना. आणि आता बिस्किट हवे तुला? अजिबातच नाही.
चॉकलेट.
चॉकलेट तर बिलकुल नाही.
मग
मग काय
मग मला काजू
काय पाहिजे?
काजूची बिस्किट.
काजूचं बिस्किट तर बिलकुलच नाही. हो हो, घ्यायचं घ्यायचं. हूं काय लगेच घ्यायचं. मी असं खोटं खोटं बोलते ना. अच्छा, खोटं खोटं बोलतीये ना.
अरे
ड्रेस कसा वाटला? ड्रेस कसा वाटला? काय करू नकोस दीदी, आधीच गाडी खराब केलीस तू.
पड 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 बाय बाय.
कोण पडेल?
हे तुझं वेळाच झालं होतं. पडल्या तिथे तिथं असं घाबरून गेला.
आणि तुमची बायको कशी चालवते?
एवढं झालं मला.
मी टू व्हीलर चालवतच नाही, मी डायरेक्ट कार चालवते. कारण आत्र्याचा बाबा घाबरतो, मला देतच नाही चालवायला, तर मी गाडी चालवते. त्यांचं असं मत.
यांच्यापेक्षा तरी तू खूपच आहे.
बोल ना बेटा. कुठे चल? काय आणायला?
Oreo biscuit.
उद्या बिस्किट दाडू नंतर आणेल.
आता जावं नाही, मला ओरिओ बिस्किट.
चला आता जाऊया घरी आपण. अ सोनू, सोनू, तुम्हाला आवाज येत असेल, इकडे काम चालू आहे, त्यामुळे गाडीवर ही सगळी धूळ. चल, नाही येत.
शाळा सुटली, शाळा सुटली.
शाळा सुटली पण मॅडमना खाऊ हवा होता.
चल अतिरे लवकर चल, मग अण्णा ओरडतील.
अरे आम्हाला
तुम्ही जा वरती.
मग काय, बरोबर त्यांना द्यायला पाहिजे होतं तो.
चावी दाखवू.
चल चल,
मला ओरिओ बिस्किट
हा आणूया चल.
आता जावं.
हम्म चल,
अरे त्याला आपण हवं, त्याला काय झालं?
आताच हवाय पण चला आता वरती.
वर.
वरती डॅडूने आणले बिस्किट.
अरे इथे किती वेळ लागणार आणायला?
नाही आहे वरती, घरी घरी आहेत भरपूर.
मग काय?
मग आम्हाला दुकानातलंच हवंय ना नवीन.
अच्छा.
चल
मला हवं
चल, गरम होईल आता, एसी बंद झाली. चल चल, बघ घाण पण आहे गाडीमध्ये, हे बघ किती धूळ आहे, त्रास होईल. आणि परत ती बघ काकी पण आली तुझी. चल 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 चल. नाही येतेस?
चॉकलेट हवं मला. झालं तर
हा चल ये बाहेर ये.
झालं तर.
हा बाजू चल ये. मी पैसे नाही आणलेत, पैसे नाही आहेत माझ्याकडे, मी पर्स नाही आणले.
कसा वाटला माझा युनिफॉर्म?
छान छान.
तुम्हाला आवडला असेल तर फॉलो करा, लाईक करा. मी आता कपडे बदलते आणि मग आईस्क्रीम खाते. Bye bye.